कोयना क्रिकेट असोसिएशनकडून नीरज कदम यांच्या ऑपरेशनसाठी मदतीचा हात. सविस्तर बातमी. कोयना विभागातील रहिवासी नीरज कदम याचे येत्या तेवीस तारखेला शस्त्रक्रिया होणार असून, या उपचारासाठी आवश्यक आर्थिक मदत कोयना क्रिकेट असोसिएशनकडून करण्यात आली आहे. याबाबत असोसिएशनचे सदस्य म्हणाले, आम्ही नेहमीच कोयना परिसरातील गरजू लोकांसाठी मदतीस तत्पर असतो. नीरजसारख्या गरजू रुग्णांना वेळेवर मदत होणे आवश्यक आहे, म्हणूनच आम्ही हे पाऊल उचलले.
नाही, नीरज कदमच्या कुटुंबियाच्याकडून अ, मदतीसाठी आवाहन केलं होतं. त्याला प्रतिसाद म्हणून कोयना क्रिकेट असोसिएशनच्या सगळ्या सदस्यांनी अ, अ, मदत केली. जवळपास पंचवीस हजार रुपये एवढी मदत आपण नीरजच्या अ, उपचारासाठी देतोय.
कोयना क्रिकेट असोसिएशन यांच्या वतीने कोयना विभागातील गरजूवंतांना अनेक वेळा मदत केली जाते. यामध्ये कोयना नगरमधील खेळाडू जो नरेश कदम याला पण अ, कोयना क्रिकेट असोसिएशननं पस्तीस हजार रुपयाची मदत केली होती. आता नीरज कदम आहे हळवागमधील, त्याला पण कोयना क्रिकेट असोसिएशननं एक पंचवीस हजारची मदत केली. यामध्ये अनेक असे गरजू होते, त्यामध्ये अ, पातारपूरचे भरत चाळके असेल, आपल्या येराडचे एक ग्रामस्थ होते, आता आपल्या गोकुळमधल्या एक अ, म- वयस्कर अ, महिला आहे, तिला पण कोयना क्रिकेट असोसिएशनने मदत केली आहे. यामध्ये कोयना क्रिकेट असोसिएशन एक प्रकारे स्वतःचा अ, कोयना क्रिकेट असोसिएशन स्वतःचा खेळ खेळताना अनेक गरजूंना सुद्धा मदत करत राहते.
असोसिएशनच्या माध्यमातून आतापर्यंत किती लोकांना मदत करण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीने क्रिकेट असोसिएशन चालते?
खरं तर कोयना क्रिकेट असोसिएशनची स्थापना ही फक्त खेळापुरती मर्यादित न राहता ही सामाजिक बांधिलकी कोयना विभागामध्ये येराडपासून ते घाटमाथ्यापर्यंत, घाटमाथ्यापासून ते नवजापर्यंत असा हा आपला परिसरामध्ये कोयना क्रिकेट असोसिएशनमधून स्पर्धा खेळवल्या जातात. त्या स्पर्धेच्या माध्यमातून खेळाचे मनोरंजन तर केलेच जाते, पण त्याबरोबर सामाजिक बांधिलकी जपण्याचे देखील काम या ठिकाणी कोयना क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून केले जातं. हेमंत चाळके असतील, राज कुराडे असतील, स्वप्नील जाधव असतील यांच्या नेतृत्वात हे कोयना क्रिकेट असोसिएशन चालतं. भागामध्ये या अगोदर देखील पाच सहा वेळा अशी आपत्कालीन जी व्यवस्था करायची होती किंवा कोणाला मदत लागणार होती त्या ठिकाणी आपण आर्थिक स्वरूपाची मदत केलेली आहे, शारीरिक मदत देखील आपण या ठिकाणी जाऊन केलेली आहे. कोयना क्रिकेट असोसिएशनच्या द्वारे यापुढे देखील समाजामध्ये कोणत्याही घटकाला जर मदतीची आवश्यकता भासली तर त्या ठिकाणी कोयना क्रिकेट असोसिएशन त्यांच्या पाठीशी यशस्वीरित्या उभं राहील एवढं मी सांगू शकतो.
कोयना क्रिकेट असोसिएशनकडून सामाजिक कार्याची ही एक सकारात्मक पाऊलवाट ठरत असून, त्यांच्या या उपक्रमाचे परिसरातून कौतुक होत आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.